तर आरक्षण वाचवण्यासाठी आज ओबीसी समाज मुंबईमध्ये आंदोलन करणार आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी रायगडसह संपूर्ण कोकणातनं हजारोंच्या संख्येनं Kunbi Samaj बांधवांनी पहाटे मुंबईकडे कूच केली आहे. एसटी, खाजगी बस तसंच कारचा ताफा मुंबईमध्ये धडकणार असून कोणालाही कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, आमच्या ओबीसींच्या कोट्यातनं कोणालाही आरक्षण दिलं जाऊ नये अशा मागण्या ओबीसी समाज सरकारकडे करणार आहे. मुंबईमध्ये धडकणारे कुणबी बांधवांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रसाद पाटील यांनी.
कुणबी समाजाच्या वतीने आज मुंबईमध्ये भव्य एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आरक्षण वाचवण्यासाठी कुणबी बांधव हे आज मुंबईमध्ये जमणार आहेत आणि आज आपण रायगडमध्ये आहोत. या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या संख्येने कुणबी बांधव जे आहेत ते मुंबईकडे निघालेले आहेत. आपल्यासोबत काही कुणबी बांधव आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन आहे आणि किती गाड्या आहेत, आपण किती जण आहात?
आता हा जो मोर्चा निघालेला आहे, हा मोर्चा आज गेली अनेक वर्ष या जो सरकार आहे त्यांनी आज मराठा समाजाच्या मागणीला, जरांगे पाटलाच्या मागणीला इतकं उचलून धरलेलं आहे आणि कोणाला मिळावं कोणाला नाही मिळावं याचा आम्हाला कोणालाच विरोध नाही, पण कुणबी समाजाचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणामधून कोणी कोणाला आरक्षण देऊ नये ही विनंती आहे.
या ठिकाणी पाहिलं तर कुणबी बांधव आहेत ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपल्यासोबत काही महिला भगिनी सुद्धा आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. ते काय सांगाल, काय मागण्यात आज आपण मुंबईकडे निघालात?
आमच्या जो जरांगे पाटलांनी जो मराठा आरक्षण मागितलंय आमच्या ओबीसी मधून, तो न शासनाने न देता आमचा हक्काचा जो ओबीसी आरक्षण आहे तो आमचा कुणब्यांचाच राहावा आणि तो त्यासाठी आम्ही हा लढा म्हणजे आक्रोश मोर्चा हा आमचा महाड तालुक्यातून पोलादपूर आणि सगळ्या मुंबई मंडळाकडून कुणबी समाजाचा आहे. हा नेहमी आमचा जर हक्काचं आरक्षण दुसऱ्या कुणाला देणार असाल तर आम्ही कुणबी माधव गप्प बसणार नाही. हा कुणबी समाजाचा जो काही इशारा असेल तो आता सरकारला आम्ही आमचा हक्काचं आरक्षण दिलात तर आमचा हक्काचं कुणबी आरक्षण कसं मिळवायचं हे आमचे कुणबी बांधव समजून घेतील आणि त्याचा सरकारला काय होईल इशारा हा सरकारला आमचा कुणबी बांधवांचा असेल.
या ठिकाणी आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात Kunbi Samaj हा आक्रमक झालेला आहे आणि या ठिकाणी आता हे सगळे जे बांधव आहेत ते मुंबईच्या दिशेने आता मोर्चासाठी निघालेले आहेत. Prasad Patil, NDTV Marathi, Raigad.